तुम्ही बघू शकता अगदी सुंदर झोमॅटो मटेरियल मध्ये हे सुंदर आणि छान कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. प्रॉपर तुम्हाला जे जरीचं वर्क आहे अगदी सुंदर आहे, ते तुम्हाला जे कॉन्सेप्ट बनवलं खूप सुंदर आहे. इतकं सुंदर कलेक्शन आहे मंडळी की म्हणजे की प्रत्येक कस्टमरला, प्रत्येक व्यापारीला आवडणार आहे हे कलेक्शन. मटेरियल तुम्ही बघू शकता अगदी सुंदर, वाव, अगदी छान आणि एकदम सुंदर याच्यावर तुम्हाला पॅटर्न बनवलं गेलंय. जे याच्यावर वर्क आहे ना खूप प्रिटी, खूप सुंदर आहे. Welcome back मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या AjmeraFashion मध्ये. मंडळी तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेट मध्ये वर्क साड्या हव्यात, एकदम म्हणजे की लेटेस्ट डिझाईन, लेटेस्ट तुम्हाला वर्क साड्यांचं इथं कलेक्शन मिळणार आहे. पण जे आपण इथून कलेक्शन घेत असतो ते आपल्याला सेट वाईज घ्यावं लागतं, सिंगल पीस इथं कुठलाहीच नाही मिळत. दिवाळीसाठी धमाकेदार कलेक्शन आणलंय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता अगदी सुंदर झोमॅटो मटेरियल मध्ये हे सुंदर आणि छान कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. प्रॉपर तुम्हाला जे जरीचं वर्क आहे अगदी सुंदर आहे, ते तुम्हाला जे कॉन्सेप्ट बनवलं खूप सुंदर आहे. कट बॉर्डर मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. अगदी छान छान दिवाळी स्पेशल धमाकेदार कलेक्शन. त्याच्यानंतर लग्न सराई चालू होणार आहे, त्याच्यात आपल्याला असे कलेक्शन खूप डिमांडेड असतात आणि प्रत्येक कस्टमर डिमांड करत असतात, त्या हिशोबाने तुम्हाला सगळे कलेक्शन ठेवायचे आहेत. पुढचं कलेक्शन मी दाखवते सिमर मटेरियल मध्ये, अगदी सुंदर लाईट वेट आहे, पण दिसायला जे त्याचं लुक आहे ना, वाव, इतकं सुंदर लुक आहे की सांगण्यासारखा शब्दच नाहीये. म्हणजे की तुम्हाला नक्की आवडलं असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट पण घेऊ शकता. अगदी छान, म्हणजे लिटरली तुम्हाला वेअर करून दाखवते, इतकं प्रीटी आणि इतकं सुंदर हे कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. म्हणजे की जर तुम्हाला डबल मार्जिन मिळवायची असेल ना, हे कलेक्शन ठेवा नक्की, तुम्हाला आरामात कस्टमर डबल ते ट्रिपल मार्जिन आरामात देऊन जाईल, कारण इतके सुंदर आणि इतके छान डिझाईन, इतके पॅटर्न सुंदर सुंदर असतात आणि त्याच्यात पॅकिंग A1 आणि A1 quality सोबत पॅकिंग तुम्हाला मिळत असते. बघू शकता पोस्टर पण. रिटेल लोक असतात ना, काय असतं त्यांना खूप साऱ्या ओपन करून दाखवावं लागतं, खूप साऱ्या साड्या ओपन करा, खूप सारे प्रॉडक्ट ओपन करून दाखवावं लागतं. जर तुमच्याकडे असं कॅटलॉग पीस असताना आरामात त्यांना दाखवा आणि सांगा सेम टू सेम तुम्हाला असं पीस मिळणार आहे, म्हणजे की एकदम सॅटिस्फाईड, ते पण खुश, तुम्ही पण खुश, म्हणजे असे कलेक्शन तुम्हाला इथं मिळत असतात. थोडंसं आपण हेवी मध्ये जाऊया. हे बघू शकता अगदी सुंदर, म्हणजे वजनाने पण तुम्हाला ही साडी इतकी हेवी आहे, म्हणजे तुम्हाला इमॅजिन तुम्ही करा ही साडी ऑल ओव्हर पूर्ण भरलेली, बाप रे बाप, इतकं सुंदर कलेक्शन आहे मंडळी की म्हणजे की प्रत्येक कस्टमरला, प्रत्येक व्यापारीला आवडणार आहे हे कलेक्शन. म्हणजे की दिवाळी झाल्यानंतर असे धमाकेदार आपल्याला कलेक्शन लागत असतात आणि नवरीसाठी स्पेशल कलेक्शन, म्हणजे की कुठं रिसेप्शन साठी वेअर करायचं किंवा कुठं पार्टीमध्ये वगैरे तिला जायचं असेल तर असे कलेक्शन त्यांचे डिमांडेड असतात. वेगवेगळे कलेक्शन ठेवा, वेगवेगळे व्हरायटीज ठेवा, जेणेकरून कस्टमर आपलं एकदम सॅटिस्फाईड होणार आहे. जिमीचू, वाव, जिमीचू तर तुम्हाला माहिती आहे आता किती ट्रेंडिंग चालत आहे, त्या हिशोबाने जिमीचूचं मटेरियल तुम्ही बघू शकता अगदी सुंदर, वाव, अगदी छान आणि एकदम सुंदर याच्यावर तुम्हाला पॅटर्न बनवलं गेलंय. जे याच्यावर वर्क आहे ना खूप प्रिटी, खूप सुंदर आहे. म्हणजे की मी तुम्हाला एक सांगते, जे जे तुम्हाला सॅम्पल दाखवतो ना, हे फक्त डिझाईन एक थोडेसे सॅम्पल घेऊन आले मी तुमच्यासाठी, कारण काय असतं ना याच्यात जे पण कलेक्शन असतात ते सेट वाईज घ्यावं लागतं. सेट वाईज म्हणजे मी तुम्हाला दाखवते, हे बघू शकता, या पद्धतीने तुम्हाला 5 पीसेस आहे. ठीक आहे, 5 पीस तुम्हाला कंपल्सरी घ्यावं लागतात, इथे सिंगल पीस मिळत नाही. ज्या लोकांना बिझनेस करायचा आहे त्यांच्यासाठी हे कलेक्शन खूप बेस्ट आहे. बघा कलर पण किती सुंदर आहे, म्हणजे की तुम्ही 4 कलर जर कस्टमर समोर ठेवले तर हमखास मी तुम्हाला गॅरंटी देते त्याच्यातलं तुमचे 2 पीस आरामात असेच निघतील, कारण एवढे छान छान कलेक्शन इथे मिळतात. साडीच नाही, इथे साडी सोडून तुम्हाला kids wear, men's wear, ethnic wear पर्यंत सगळे कलेक्शन मिळत असतात. बॅक साईड बघा किती भरगच्च एकापेक्षा एक इथे तुम्हाला कलेक्शन मिळत असतात. मंडळी तुम्हाला मी सांगते ना, एकदा तुम्ही नक्की विजिट करा, एवढे छान छान आणि सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला देत असतं AjmeraFashion. एकदम मॅन्युफॅक्चर म्हणजे की एकदम लेटेस्ट डिझाईन जी चालत असते ना पूर्ण जगामध्ये, ती तुम्हाला इथे मिळणार आहे. म्हणून तुम्हाला सांगते एकदा विजिट करा AjmeraFashion मध्ये. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कॉलने बघायचे असेल ना तर हमखास तुम्ही व्हिडिओ कॉलने पण हे प्रॉडक्ट बघू शकता. कसे बघू शकता, स्क्रीनवर नंबर चालतो कंटिन्यू, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. नक्कीच जे सुंदर कलेक्शन मी आणलं होतं ते तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. सुंदर आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.